नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता नाही म्हटलं तर एक वाजली आहे, सव्वा एक झाले आणि आता अन्वीसुद्धा स्कूलमधून आले. तर आमच्या बिल्डिंगमध्ये वरती काकूंच्या इथं सत्यनारायणची पूजा आहे, तर तिथं बोलवलं आहे. तर उशीर झाला, चालू झाली पूजा, पण म्हटलं अन्वीला घेऊन जावं, कारण अन्वी आली नव्हती अजून स्कूलवरून. तर तिचं आता आले, तिचं आवरलं, माझंसुद्धा आवरलं. तर छान अशी साडी वेअर केलेली आहे. ह्याच्यावरचा सुद्धा ब्लाऊज मी स्टिच केलेला नाही, तर हा बरोबर असा मॅचसुद्धा झाला आहे आणि छान पण दिसतोय. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशी सिंपल अशी साडी आहे. तर अन्वीने सुद्धा आवरले तिचं. बघूया आज काय काय होईल ते ह्या व्हिडिओमध्ये मी शेअरच करेन, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता जातो आम्ही, पाणी पी. तर अशा पद्धतीने मी ही साडी वेअर केलेली आहे. आज जरा आवाज वेगळाच येईल कारण सर्दी वगैरे झाली.
मंगल भगवान विष्णु मंगलम करुण मंगल पुण्यकाक्ष मंगल तन्वीर स्वाहा. ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम करुण मंगल पुण्यकाक्ष मंगल तन्वीर स्वाहा. ओम सर्व मंगल मंगल शिव सर्वार्थाधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते स्वाहा. ओम सर्व मंगल मंगल शिव सर्वार्थाधिके शरण त्र्यंबके ओम सर्व मंगल मंगल शिव सर्वार्थाधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते स्वाहा. ओम मृत्युंजय रुद्राणी कंठा शंभो अमृतेश्वराय महादेव नमः स्वाहा. प्रणाम करो, उठो. हा.
मग तिथून आले आणि तिथंसुद्धा Pooja वगैरे करायचा मान भेटला. Home हवन त्यांनी घातलेला आणि सत्यनारायणचा प्रसादसुद्धा भेटणं खूप भाग्य भाग्य लागतं. तर तो प्रसाद घेतला. आणि सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं, कारण गावावरून आलं आणि काल अन्वीने उलटी वगैरे केलं, तर त्यामुळे खूप सारे कपडे होते आणि त्या नादात माझं नाश्तासुद्धा राहिलेला, कारण एकदा काम झालं की बरं वाटतं मग ते कपडे वगैरे, त्यामुळे आज नाश्तासुद्धा करायला भेटला नाही आणि जेवायलासुद्धा आज खूप लेट झाला आहे. तिथे गेलं टाईम लागला. मी आता तीन वाजता घरी आले. तर हे बघा, काल बोरं आणलेले ते गावावरून अन्वीपासून आज लपूनच ठेवलेत, कारण तिच्या काल बोरं खाल्ली की उलट्या झाल्या. कारण कसं होतं ही ह्या मुलांना सवय नसते असे फळं वगैरे खायची आंबट ही, आणि मग लगेच त्यांना त्रास होतो त्यासाठी. आणि आज ती मागणारसुद्धा नाही, कारण ती जसं उलटी झाले तेव्हापासून तिने बोराचं नावसुद्धा काढलं नाही. तर आज होती ह्याच्यामध्ये जेवणामध्ये वांग्याची भाजी आणि चपाती, तर तो ते सुद्धा घेतले. आणि आज काय झाले माहिती आहे का, कपडे खूप होती कालची आणि त्यात अन्वीने खराब केली ती कपडे, ते सुद्धा तेवढी धुतले आणि पाणी संपलं टाकीतलं, त्यामुळे आज भांडी घासायला सुद्धा पाणी शिल्लक नव्हतं. त्यावेळी मी भांडी आज तशीच ठेवली. बघूया आता संध्याकाळी पाणी आलं की मग तेव्हा घासावी लागतील, कारण टाकी जी बाथरूममध्ये आहे ना ती आहे चारशे का हा चारशे लिटरची आहेत, त्यामुळे आणि कपडे जास्त असल्यामुळे पाणी पुरलं नाही, नाही तर रोज पाणी व्यवस्थित असं पुरतं आणि शिल्लकसुद्धा राहतं. तर चला आता जेवण जेवण करून घेते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. तर डायरेक्ट आता मी संध्याकाळीच व्हिडिओ शूट करायला घेतलाय. आणि बघा आता दिवाबत्तीचा टाईम आहे, मला घरसुद्धा झाडायचे, पण आणि बघा कसा पसारा केलाय, ते पण देवघरासमोरच. तिला कधी लक्षात आलं की ती खेळणी काढते आणि खेळत बसते. बघा तिने घर बनवलेलं आहे एका कोपऱ्यात, तुम्हाला दाखवते मी. तर आता घर झाडून घेते, कारण आता दिवाबत्ती करायची. साडी काही चेंज केली नाही, म्हटलं जाऊ द्या, साडीची सुद्धा सवय पाहिजे, कारण गावाला गेलं की काम काही सुचत नाही साडी घालून, कारण ही तर सवय असते ड्रेसमध्ये गाऊनमध्ये, त्यामुळे पण कधी कधी नेसली पाहिजे आणि छान वाटतं साडी वगैरे नेसल्यानंतर. फक्त काम पटपट सुचत नाहीत आणि मला साडी नेसलं की करमतसुद्धा नाही असं होतं. तर चला आता घर झाडते.
श्री Swami Samarth महाराज की जय. शिव पार्वती हर हर महादेव.
काय चाललंय खेळ, काय बनवले?
केक क्लीन होते.
<laughs> बर खेळा आणि झाल्या आवरा.
ठीक आहे मॅडम.
म्हटलं तर संध्याकाळच्या सहा साडेसहा झाले, दिवाबत्तीसुद्धा करून घेतली. आणि पाह तुम्ही पाहिलंच असेल अन्वीने किती सारा पसारा केलाय. आज खूप उशिरा ती खेळायला सुरुवात केली तिने, नाही म्हटलं तर सहा वाजता तिला म्हटलं आता नको पसारा करू, दिवाबत्तीचा वगैरे टाईम, घर वगैरे झाडायचं असतं, पण ती काय ऐक नाही, तिने पसारा करायचं ती केला. तर जाऊ द्या म्हटलं. आणि दिवसभर घरात असल्यामुळे ते पण बोर होतं होते, त्यामुळे तर म्हटलं जाऊ दे, तुला जे खेळायचे तोपर्यंत खेळ आणि नंतर झालं की आवरून ठेव. तर असो, तर बऱ्याच दिवस झालं मी म्हणते केसांना मेहंदी लावायची, कारण ह्या साईडनी आणि ह्या साईडून तर असे पांढरे झाले, तर म्हटलं मेहंदी लावावी. आणि मला न आवडणं आवडणारं काम आता मला उद्या करावं लागेल, कारण मला खूप आळस येतो मेहंदी वगैरे लावायचं म्हटलं की ते लावा, परत एक तास ठेवा, परत धुवा, त्यामुळे मला खूप कंटाळा येतो. पण आता लावावीच लागेल, कारण जा जास्त केस पांढरे झालेत. आणि आता म्हटलं आता भिजाय भिजायला ठेवावी. तुम्हाला पुढे मी दाखवेनच कशी ठेव कशी भिजायला घालते, काय काय वा टाकते त्याच्यात आणि कोणती मेहंदी वापरते. आणि जास्त करून मी मेहंदी आहे ना पाच सहा महिन्यातच, जास्त करून मी मेहंदी फक्त पाच सहा महिन्याने किंवा सात आठ महिन्याने, एक एक वेळेस तर वर्ष दीड वर्ष मी काही लावत नाही. जास्त पांढरे दिसले दिसायला लागले तरच मी मेहंदी यूज करते, नाहीतर मी महिन्याला दोन महिन्याला अशी मेहंदी लावतच नाही. त्यामुळे माझे केससुद्धा जास्त पांढरे झाले नाहीत, कारण महिन्याला मेहंदी लावली की जास्त पांढरे केस होते हे मला माहीतच आहे. त्यामुळे मी जास्त मेहंदी वापरत नाही. आता नाही म्हटलं तर मला वाटते मी <coughs> मार्च म-, मार्चमध्ये किंवा एप्रिलमध्ये मेहंदी लावली असेल, त्यानंतर अजून काही लावली नाही. दिवाळीत लावायचं म्हटलं तर राहून गेलं आणि मला खरंच कंटाळा येतो मेहंदी लावायचं, त्यामुळे ते काम पेंडिंग राहिले, पण आता करावं लागेल. तर बघूया, मी दाखवेन तुम्हाला मी काय काय कसं, अं, मेहंदी भिजत घालते आणि कोणती वापरते ते सुद्धा. तर चला. तर स्वयंपाक वगैरे आवरून घेतला, अजून भांडी घासायची बाकी आहेत. नाही म्हटलं तर आता साडेदहा झालेत, पण अगोदर म्हटलं मेहंदी भिजत घालावी, कारण एकदा राहिली की मग लक्षात राहत नाही, त्यासाठी लक्षात आले तोपर्यंत मेहंदी भिजत घालावी म्हटलं. तर इथं मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी शेजारच्यातून आणलेली आहे, कारण लोखंडाच्या कढईत घातलं ना खरंच मेहंदी खूप छान भिजली जाते आणि कलरसुद्धा एकदम व्यवस्थित येतो आणि लोह कसं आपल्या शरीरासाठी चांगलंसुद्धा असतं. तर इथं मी तुम्हाला दाखवलं आहे की नपूर पुडी घेतलेली आहे, नपूर मेहंदी. तर हीच मी नाही म्हटलं तर माझ्या लग्नाच्या अगोदर अकरावी बारावीत असताना सुद्धा हीच वापरायची आणि अजूनसुद्धा तेच वापरते. आणि खरंच ह्या मेहंदीने केस लवकर पिकतसुद्धा नाही पिकत नाहीत, त्यामुळे मी हीच मेहंदी वापरते. तर इथं मी तीन पुड्या घेतलेल्या जेणेकरून व्यवस्थित सर्व केसांना लागतील, कारण मी मेहंदी काय सारखी सारखी लावत नाही. आता तुम्हाला मी मागे सांगितलंच, पाच सहा महिने तर होऊन गेलेत मेहंदी लावून, तर आता मी लावते आणि एवढे काही केस पिकले नाहीत, फक्त समोर समोरून साईडने थोडे थोडे पिकलेत, पण आता म्हटलं लावून घ्यावी, दिवाळीसुद्धा राह राहिलं लावायचं. तर इथं मी काय केलेलं आहे, तीन पुड्या त्या कढईमध्ये ओतलेल्या आहे मेहंदी आणि नंतर मग हे चहाचं पाणी म्हणजे चहा पावडर असते ना, त्याचं पाणी बनवले गॅसवर चार पाच मिनटं ठेवलं आणि व्यवस्थित असं त्याचं अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. मग तेच पाणी चा वापर करून मेहंदी भिजत घालायची आणि खरंच ह्या चहापत्तीच्या पाण्याने आहे ना खूप छान कलर येतो केसांना आणि आपल्या केसांसाठी सुद्धा छान आहे. दुसरं काय मी एवढं वापरत नाही, कारण काय होतंय माहिती आहे का, मी कोरफड वड कोरफड एकदा टाकलेली त्या आणि मग कधी कधी काय होतं एखाद्याच्या केसांना सूट होतं, कधी कधी नाही होत, त्यामुळे मी तेव्हापासून कोरफड वापरत नाही. कोरफडीचा गर वगैरे काढून टाकलेले आणि मग परत मी लावली आणि नंतर मग माझी केस जास्तच अशी तुटायला वगैरे लाग लागले, कारण आपल्याला माहीत नसतं त्याचं प्रमाण किती घ्यायचं काय, त्यामुळे मी कोरफड वगैरे नाहीच वापरत. एवढंच दोनच वस्तू, जे मेहंदी आणि हे चहापत्तीचं पाणी, त्याचं आता थोडं थोडं वतून व्यवस्थित अशी मेहंदी एकदम अशी पेस्ट बनवायची जेणेकरून रात्रीचं व्यवस्थित असे भिजेल. तर आता मी दहा वाजता भिजत घालते, तर उद्या मी सकाळ माझं काम झालं की मी लावून घेणार, जेणेकरून काय होतं मेहंदीसुद्धा चांगली भिजली जाते आणि लोखंडाच्या कढईतलं सुद्धा ते लोह त्याच्यात उतरतं आणि ते आपल्या केसासाठी सुद्धा चांगलं आहे. तर गेल्या दोन व्हिडिओ खाली बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट आल्या की ताई तुझं माहेर कोणतं आहे, गाव आणि सासरचं. तर माझं सासरचं गाव आहे अकलूजच्या शेजारी वेळापूर आणि माहेर नातेपुत्याच्या शेजारीच छोटंसं गाव आहे फोंडशिरस म्हणून. काही ताई त्या भागातील असतील तर त्यांना ते गावसुद्धा माहीत असेल. बऱ्याच ताईंना म्हणजे कसं छोटंसं गाव असल्यामुळे. तर आम्ही दोघंच इथं राहतो, मिस्टर, मी आणि माझी छोटी मुलगी. बाकीची फॅमिली सगळी गावाकडेच आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात, ताई तू पुण्यामध्ये कुठे राहते काय? तर मी पुण्यामध्ये धायरीमध्ये राहते, सिंहगड रोडला. आणि एक्झॅक्ट ॲड्रेस मी नाही सांगू शकत, कारण सेफ्टीसाठी ते पण खूप महत्त्वाचं आहे ना. त्यामुळे मी बऱ्याच ताई कमेंटसुद्धा करतात कुठं राहते धायरीमध्ये काय, त्या तरी मी रिप्लाय देत नाही. त्या ताईंना वाईट वाटत असेल, पण माझ्या सेफ्टीच्या दृष्टिकोनातून पण ते गोष्ट सांगणं योग्य नाही, त्यासाठी मी सांगत नाही ब ताईंनो. तर चला आता छान अशी फेटून घेतलेली आहे मेहंदी आणि बघू शकता पेस्टसुद्धा एकदम मस्त झाली. तर आता ही रात्रभर झाकून ठेवायची आणि उद्या सकाळी मी लावणार आहे. तुम्हाला उद्या सकाळचा सुद्धा व्हिडिओ तर बघू शकताय. आता मी नाही म्हटलं तर आता साडे दहा वाजलेत आणि मी सुद्धा स्कूलला गेली आणि आता मेहंदीसुद्धा बघा किती छान अशी भिजलेली आहे आणि साईडने तुम्हाला कलरसुद्धा त्याचा चेंज झालेला दिसत असेल. तर ही कलर म्हणजे लोह्याच्या कढईमध्ये भिजत घातल्यामुळे व्यवस्थित असा कलर त्याच्यामध्ये उतरला आहे आणि पेस्टसुद्धा एकदम अशी जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. कारण काय होतं, जास्त पातळ केली की घरात इकडं तिकडे त्याचे थेंब मेहंदी सांडते, त्यासाठी मग मीडियममध्येच मी त्याचं मेहंदी भिजवलेली आहे. तर आता मी लावून घेते, लावल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी लावले काय. तर बघू शकताय मी मेहंदी लावलेली आहे आणि कसं दिसतंय ना, वेगळा चेहरा दिसतोय. आणि हेच थांबणं आणि बघा मेहंदी लावायच्या अगोदरच मी आजारी पडले आणि मेहंदी लावली की मला सर्दी होते म्हणजे होते, त्यासाठी मी कंटाळा करते मेहंदी लावायचा. त्यानंतर मग घरातलं काम वगैरे आवरलं, केस वगैरे धुतले आणि नंतर मग अन्वीला दवाखान्यात घेऊन आलते, कारण तिला रात्री खोकला वगैरे झाल येत होता. गावाकडे गेलं आणि थंडीत जास्त करून खोकला सर्दी येतोच लहान मुलांना, त्यासाठी म्हटलं औषधे वगैरे घेऊन जावी, कारण घरात औषधे असले की टेन्शन नसतं. ह्याच्या अगोदरची पण औषधं संपलेले, त्यामुळे आलतो आम्ही दोघी पण हॉस्पिटलमध्ये आणि गर्दी खूप होती, तरी आम्ही आता नंबरसाठी बसलेलो आहे. आणि आता तुम्हाला घरी गेल्यानंतर मी दाखवते केसांना कसा कलर वगैरे आलेला आहे. तर आता केस धुवून चांगले सुकलेले सुद्धा आहेत आणि केसांना मी डायरेक्ट शॅम्पू लावत नाही. मेहंदी ज्या दिवशी लावेल आणि त्या दिव दुसऱ्या दिवशी केस म्हणजे दुसऱ्या दिवशी शॅम्पू वापरते, पण ज्या दिवशी मी मेहंदी लावेल एक तास ठेवते आणि नंतर नुसत्या पाण्याने धुवून घेते, जेणेकरून मेहंदीचा अर्क आहे ना आपल्या केसामध्ये राहतो. लगेच शॅम्पू वापरले की मेहंदी केसाची निघून जाते आणि व्यवस्थित असा कलरसुद्धा येत नाही. तर काय करायचं, मेहंदी लावली की थोडीशी केस ड्राय पडतेत, त्यामुळे केस विंचरायच्या आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपले केस तुटणार नाहीत ड्राय पडल्यामुळे. तर इथं तुम्हाला दाखवलंच मी केसांना एकदम थोडंसं असं नॉर्मल तेल लावून घेतलेलं आहे आणि नंतरच केसाचा गुंता काढून घेते. तर आता हे केस मी असेच बांधून ठेवणार आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी शॅम्पूने केस धुणार आहे. तर ते सुद्धा मी व्हिडिओच्या पुढे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा.
बघू शकताय तुम्ही, आता मी शॅम्पूनी केस धुतलेत. कंडिशनर वगैरे काही वापरत नाही, कारण कंडिशनरनी माझे केस तुटतेत आणि ड्रायसुद्धा नंतर पडतात. एक दिवस तेवढे स्मूथ वगैरे राहतात, नंतर मग दुसऱ्या दिवशी खूप ड्राय पडते. त्यामुळे मी फक्त शॅम्पू यूज केलेला आहे आणि शॅम्पू डव शॅम्पूने मी केस धुतलेत. बघू शकता किती छान सिल्की आणि शायनी झालेत. आणि ज्यामध्ये मी हेअर कट केलं तर त्यामुळे ते साईडची थोडी थोडी छोटी छोटी केस दिसतच असतील. आणि तुम्ही कशी मेहंदी यूज करता ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.